नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या घडामोडी.
दाखवून देणार आहे की आपल्या मतदारसंघामध्ये गोरगरीब माणसं काय करू शकतात हे त्यांना दाखवून द्यायचे आहे मला.
म्हणजे सामान्याचं वादळ थांबणार नाही.
हे वादळ थांबायचं नाहीच आता. तुम्ही बघतो का निसर्गामध्ये वादळ कधी थांबत असतं का? कुणाचा तरी बुकना करून न वादळ थांबणार असतं. हा निसर्गाचा नियम आहे, हा निसर्गाचा नियम आहे आणि हे वादळ असंच चालू राहणार आहे आता.
खरं तर उत्तमराव वाघ वेगवेगळ्या शब्दांनी आपल्याला सांगत असतात, मिश्किल असतात कधी कधी. एक
मी टेंभुर्णीहून आलेलो साहेब आणि आम्ही फिक्स आता उत्तमराव वाघ साहेबाच्या पाठीमागे राहणार आहे. आणि आमच्या गावामध्ये स्मशानभूमी नाही, लाईट नाही, लाईटची सोय नाही, अख्खा उन्हाळा गेला, पाण्याची सोय नाही.
स्मशानभूमी नाही का?
स्मशानभूमी नाही.
टेंभुर्णी उत्तमराव वाघ.
स्मशानभूमी नाही?
नाही साहेब.
मग कुठं जाळतं?
म्हणजे ते पुनर्वसन झालेलं गाव आहे तिथं आणि तिथं तळ्याचं रान आहे. पाणी जर आलं तर रोडवर जाळायचं आणि पाणी जर आटलं तर तळ्यामध्ये पुलाखाली जाळायचं.
अरे बाबा. हां.
टेंभुर्णी.
मग स्मशानभूमी विकास काय?
काहीच विकास नाही, कसलाच विकास नाही. त्यामुळे आज उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी आम्ही.
बरं. हां.
टेंभुर्णी वाघ साहेबाच्याच पाठीमागे.
बरं. हां.
Uttamrao Wagh fix next MLA.
म्हणजे हां.
हे काय साहेब, इथं विकासाच्या काय गोष्टीच नाहीत. इथं जातीचं राजकारण आहे. मला सांगा, तालुक्यामध्ये बसस्टँडचा विकास नाही. जाऊन बघा, चाकूरच्या बसस्टँडमध्ये जाऊन बघा, अहमदपूरच्या बघा, किनगावच्या बघा, पार बसस्टँडमध्ये बहीण माय बहिणीला लाज वाटते साहेब. तिथंच मुतणार, तिथंच हागणार, तिथंच एसट्या लागणार. काय म्हणून कुठं विकास आहे साहेब?
पैसे तर भरपूर दिलो म्हणतायत की.
कुठं पैसे आहेत साहेब? कुठं पैसे गेले? कुणाच्या खिशात गेले? तुम्ही बघा ना जाऊन बसस्टँड. हेच रिपोर्टिंग तुम्ही बसस्टँडमध्ये जाऊन करा साहेब. ह्या बारला जनता शानी झाली आहे साहेब. हे जनशक्ती आणि धनशक्तीचं इलेक्शन आहे. ह्या बारला उत्तमराव साहेब 1 लाख कमी मतां, कमीत कमी 1 लाख मतांनी निवडून येणार आहेत. हे आमदार म्हणून आत्ताच घोषित करा तुम्ही. त्यांच्या पायाखाली वाळू सरकली आहे साहेब. आता धनशक्तीचा वापर होणार, जनशक्तीचा होणार, कसला बी उद्या साहेब. आजी माजी सगळे गेले, आता आता एकच आले, उत्तमराव वाघ आले.
बरं बरं. आपलं काय मत?
अर्जुन संडा बुद्रुक.
यावेळेस काय उत्तमराव वाघ यांच्या मागं?
हो, फिक्स.
बरं. नायगाव कोणाकडं?
वाघ साहेबाकडे.
वाघ साहेबाकडे. कुठून?
यावेळेस उत्तमराव वाघ साहेब.
बरं. नायगावरून.
नायगाव.
नायगाव.
उत्तमराव वाघच.
का बरं?
नाही नाही, ते आलटी पलटी बस झाली.
बस झाली का? जुने नेते?
बस झाली जुने नेते.
काही विकास झाला नाही का?
विकास कुठं झाला आहे?
हां.
विकास नाही व्हायला.
काहीच नाही.
नाही.
मजूर म्हणून आहे काही, म्हणजे काही
मजूर म्हणून मजूरच आहे, काही मिळालं नाही ना काही नाही.
हां.
मजूर म्हणून मजूरच आहे.
यावेळेस 100%?
यावेळेस 100% बदल.
बरं बरं.
वाघसाठी आम्ही पक्षप्रवेश करण्यासाठी आलेलो.
बरं, यांच्या मागं.
वाघ साहेबाच्या मागं आणि आत्ताच घोषित त्यांना आमदार म्हणून.
हां. दुसऱ्याला नाही का?
दुसऱ्याला नाही.
जुने येतील की मतदान मागायला?
नाही नाही, येऊ द्या की, काय वाटतं.
मग असं आहे का?
पाठीमागे तिथून.
बरं.
आता आम्हाला एक झाड लावायचे आणि त्या झाडाचं नाव आहे उत्तमरावजी वाघ साहेब आणि त्यांची सावली आमच्या आमच्या माथ्यावर राहणार आहे. आणि आजच गुलाल आहे उत्तमराव साहेब वाघ साहेबाचा आणि त्यांचा विजय आहे.
ठीक आहे, ठीक आहे. कुठून आलास बाई?
नायगाव.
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 टेंभुर्णी.
टेंभुर्णी. यावेळेस मग उत्तमराव वाघ आणि जुन्या नेत्यांना नाही का?
नाही नाही.
का बरं?
नाही नाही, कटाळा येऊन गेला त्याचा बघून बघूनच.
बघून बघून.
हा.
विकास झालाय का नाही?
हा, काहीच नाही. मग
गावात येतेत का?
कशाचे येते, काचवरी करून जाते खाली.
कुठे?
नायगाव.
नायगाव. यावेळेस?
यावेळेस उत्तमराव वाघ साहेब. 100%, 100%.
बरं.
हो.
नायगाव.
मी आता प्रत्येक छोट्या छोट्या गावामध्ये जात आहे. प्रत्येक गावामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न. आणि तुम्ही आत्ता सांगितले की जनतेने सांगितलं की बाबा मेल्यानंतरसुद्धा माणसाला मृत्यू जर जाळायचा असेल तर तिथं स्मशानभूमी नाही. स्मशानभूमी कसं की कुणाच्या घरातला माणूस मेला तर त्याच्या शेतामध्ये जाळायचं. म्हणजे विचार करा की आपण म्हणतो की बाबा आमचा महाराष्ट्र हा साधू संतांचा महाराष्ट्र, प्रगतशील महाराष्ट्र, शेतकऱ्याचा महाराष्ट्र. पण आता हे महाराष्ट्र जसं आपण अगोदर म्हणायचं बिहार हे मागासलेलं राज्य आहे, तशी आपल्या ह्या महाराष्ट्राची अवस्था उलली आता.
येऊन येऊन पक्ष प्रवेश करतायत, त्या नेत्यात आणि तुमच्यात हा फरक आहे, हे काय?
हे बघा, मी जनतेला सांगतो की बाबांनो, मी जातीचं राजकारण करणार नाही. प्रथम जातीचं राजकारण करणार नाही. मी 18 पगड जातीला घेऊन चालणार. म्हणून हे प्रत्येक जाती धर्माचे लोक एक माझ्या मागे पाठिंबा म्हणून, एक शक्ती म्हणून लावलेली आहे ह्या सगळ्या लोकांनी. आणि आता जनतेला कळायला लागलं आहे की आपल्या मतदारसंघात विकासच नाही, तर ह्या माणसाच्या पाठीमागं राहून आता सांगितलं आपल्या कार्यकर्त्यांनी की झाड लावायचं आणि झाडाखाली बसायचं, हे स्वतः जनता बोलत आहे आता.
उत्तमराव वाघ तुम्ही आगे बढो.
म्हणजे सगळ्यात महत्त्व
का त्यांना आता जनतेला कळाले, ते बी माझ्या फेसबुकवर, ग्रुपवर, इंस्टाग्रामवर राहतात आणि ते माझीच पद्धत बघून, जसं मी पक्षप्रवेश सोहळा कसं करायचा, एक आपल्या मतदारसंघामध्ये एक नियोजन केलं मी की पक्षप्रवेश सोहळा कसा करायचा. आता माझं बघून करत आहे सगळेजण. ते बी चांगलीच गोष्ट आहे, एक माझा आदर्श म्हणून मतदारसंघामध्ये एक तयार होत आहे. आणि मी जनतेला हे पण सांगणार आहे, आदर्श म्हणून आपल्या गोरगरिबाचा आमदार तुमच्या हृदयातला जागी करा ह्या 2024ला.
आपला कृषीप्रधान देश आहे, खरंच शेतकरी सुखी आहे का?
बघा, शेतकरी तर एवढा दुःखी आहे त्याची कल्पना करू शकत नाही की आज शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, भाव अर्ध्याला अर्धा कमी झालेला आहे. तर हे नाही म्हणतात शेतकरी सुखी आहे, सुखी आहे. सुखी आहे म्हणलं तरच त्यांना सत्ता येणार आहे ना, दुःखी म्हणल्यानंतर कसं येणार आहे? म्हणून ते सांगतात. पण जनतेला कळालं आहे सुखी आहे का दुःखी आहे शेतकरी हा दुःखी आहे, आपले उच्च शिक्षित शिकलेले पोरं दुःखी आहेत, महिला वर्ग दुःखी आहे. काहीच म्हणजे आपल्याला जे मूलभूत सुविधा असतात त्याच्यावर काही आयोजन नियोजन नाही. त्याच्यामुळं हा जनतेचा आक्रोश पेटलेला आहे आणि हा आक्रोश काही आता 2024पर्यंत थांबणार नाही. हे जनतेला आता कळालं आहे आणि बघणाऱ्यालाही कळालं आहे. हे माझ्या सभा, माझा पक्षप्रवेश हे सगळं बघून धास्तावून गेलेले आहेत आता सगळे.
तुमचे सामान्य
जेव्हा निवडणुकीचा फॉर्म भरणार त्या टायमाला तुम्ही बघचाल की
केले तर खरं तर परिस्थिती एवढी बिकट आहे. गांधीजींनी सांगितलं की खेड्याकडे चला, खेड्याकडे नेते न येता काय अवस्था होते हे आत्ताचं चित्र आहे आणि ते सुधारण्याचा प्रयत्न उत्तमराव वाघ करतायत. आणि आपल्या अहमदपूर मतदारसंघामध्ये आत्ताचा इतिहास आहे की परत परत तीच तीच व्यक्ती आमदार होत नाही. मी इतिहास म्हणतोय, कोणावरती आपण आरोप करत नाही आहोत, पण इतिहासामध्ये ते परत परत व्यक्ती आमदार होत नाही. म्हणजे यावेळेस नक्की उत्तमराव वाघ यांचा नंबर लागणार का हे मात्र आपल्याला बघावं लागेल.